नमस्कार मित्रांनो, Godavari Academy च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज खूप महत्त्वाचे असे पाच टॉपिक आहेत, ते मी तुम्हाला पुढच्या दहा मिनिटांमध्ये एक्सप्लेन करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ह्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायचं आहे. ह्या नोट्स मी तिथे शेअर करेल तुम्हाला. पहिला पॉईंट आहे बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल, याचे इलेक्शन सध्या झालेले आहे, तर याच्याशी रिलेटेड काही कन्सेप्ट आहे आणि काही फॅक्ट आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील सहावी अनुसूची काय आहे ते आपण एक्सप्लेन ती आपण बघूया. त्यानंतर सशस्त्र सेना विशेष अधिकार कायदा एकोणावीसशे अठ्ठावन्न जो नॉर्थ ईस्टमध्ये काही राज्यांमध्ये पुन्हा सहा महिन्यासाठी एक्सटेंड केला गेलेला आहे, तर ती आपण बघणार आहे. त्यानंतर लडाख आंदोलनाचे बेसिक कॉजेस काय आहे आणि त्यानंतर कलम दोनशे चौवेचाळीस हे सहाव्या अनुसूची आणि पाचव्या अनुसूचीशी संबंधित आहे, ते देखील आपण बघूया. ठीक आहे, मग बघा पहिलं जे आर्टिकल आहे ते बघा, तर काय बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल याची स्थापना बघा कधी झालेली आहे, तर आसाममधील बोडोलँड टेरिटोरियल रिव्हिजनसाठीची ही एक स्वायत्त संस्था आहे. ठीक आहे, स्वायत्त संस्था आहे. आणि मग कशाच्या अंडर ही, तर सहाव्या अनुसूची, आपण ज्याला सिक्स्थ शेड्यूल म्हणतो त्याच्या अंडर आहे. ठीक आहे, मग तुम्हाला माहिती पाहिजे की सहाव्या अनुसूचीमध्ये कोणते कोणते राज्य येतात ते मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर बघा बोडोलँड लिबरेशन टायगर फोर्स आणि भारत सरकार आसाम सरकारमधील समझोता मेमोरंडम ऑफ सेटलमेंट कधी झाला होता, एकोणावीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला झाला होता. त्यानुसार आपण बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल स्थापन केलेली आहे आणि त्यानुसार बोडोलँड ऑटोनॉमस रिजन आहे तिथं. ठीक आहे, आणि त्यांना काही अधिकार असतात जे राज्यांच्या राज्य सरकारांच्या व्यतिरिक्त त्यांना स्वायत्त फंक्शन करण्यासाठी ते अधिकार असतात, बरोबर आहे. त्यानंतर बघा याची रचना कधी आहे, रचना कशी आहे, तर आत्ता सध्या जे आहे ना ते साठ मेंबर आहेत बरं का, पण जे ब्याण्णव किंवा मग त्र्याण्णवचा जो करार होता त्यानुसार चाळीस जे सदस्य आहेत ते निवडून यायचे, सहा सदस्य जे आहे ते राज्यपालामार्फत नियुक्त व्हायचे. मग पहिले जे काय म्हणतो आपण त्याला रचना होती ती शेहेचाळीस होती, पण आता ती दोन हजार वीसला एक पुन्हा नवीन ॲग्रीमेंट झालेली आहे आणि त्यानुसार साठ एवढे मेंबर ॲड अपडेट झालेले आहे, म्हणजे किती चौदा नवीन ॲड झालेले आहे. अध्यक्ष असतो, त्यानंतर मुख्य कार्यकारी सदस्य असतो. ठीक आहे, त्यानंतर बोडोलँड टेरिटोरियल एरिया डिस्ट्रिक्ट जे आहे ना या क्षेत्राला, हे जे रिजन आहे बोडोलँड ऑटोनॉमस टेरिटोरियल काउन्सिल ज्या रिजनमध्ये फंक्शन करते त्या रिजनला नाव काय आहे, बोडोलँड टेरिटोरियल एरिया डिस्ट्रिक्ट. ठीक आहे, दोन हजार वीसचा करार मी तुम्हाला सांगितला, त्यानुसार सध्याची जी रचना आहे त्यात साठ मेंबर आहे, हे लक्षात पाहिजे आपल्याला. मग बघा तुम्हाला सांगितलं मी एकोणावीसशे त्र्याण्णवला हा शांतता करार झाला होता आणि त्यानुसार बोडोलँड ऑटोनॉमस काउन्सिलची स्थापना झालेली आहे आणि सिक्स्थ शेड्यूलनुसार ते फंक्शन करतं, बरोबर आहे, सिक्स्थ शेड्यूलनुसार. दोन हजार तीनला पुन्हा नवा करार झाला. ठीक आहे, बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिलची स्थापना झाली नव्या करारानुसार. मी काय म्हणेल की नव्या करारानुसार त्यांना काही अधिकार देण्यात आलेले आहेत, बरोबर. मग आपल्याला हे माहिती पाहिजे, एकतर एकोणावीसशे त्र्याण्णव माहिती पाहिजे आपल्याला, दोन हजार तीन माहिती पाहिजे आणि त्यानंतर दोन हजार वीसला काय केलेलं आहे, पुन्हा काही मेंबर्स वाढवलेले आहे. काउन्सिलचे उद्दिष्ट काय आहे, आर्थिक, शैक्षणिक, भाषिक आणि सांस्कृतिक, ठीक आहे, आणि जमिनीचे हक्क यांचे संरक्षण करणं. म्हणजे लोकल जे लोक आहे, लोकल लोक, ठीक आहे, बोडो लोक जे आहे त्यांच्या काही त्यांचं काही आर्थिक त्यांचे राईट्स असतील, त्यांचे काही सांस्कृतिक राईट्स असतील, तर ते आपल्याला प्रोटेक्ट करायचे या सहाव्या शेड्यूलनुसार. बघा मग दोन हजार वीसचा करार बघा, सत्तावीस जानेवारी दोन हजार वीसला भारत सरकार, आसाम सरकार आणि ह्या ज्या दोन संघटना आहे, तीन संघटना सॉरी, यांच्यामध्ये हा करार झालेला आहे. त्याच्यामध्ये काय भेटलंय की त्यांना जे एक्झिक्युटिव्ह अधिकार आहे ते वाढलेले आहे, कार्यकारी अधिकार, त्यानंतर न्यायिक अधिकार जे आहे ते देखील वाढलेले आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला मी सांगितलं की जी मेंबर संख्या आहे ती देखील साठ झाली आहे. बोडो बहुल क्षेत्रांचा समावेश झालेला आहे आणि जे गैर बोडो क्षेत्र होते, जे अगोदर या टेरिटोरियल रिजनच्या अंडर होते, त्यांना यातनं वगळण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धामध्ये बोडो जे लोक आहेत, बोडो जे कम्युनिटी आहे त्यांना जास्त रिप्रेझेंटेशन देण्यात आलेलं आहे. बोडो भाषा ही आसामची सहाय्यक अधिकृत भाषा म्हणून डिक्लेअर झालेली आहे या करारानुसार. ठीक आहे, ते आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, सहावं शेड्यूल महत्त्वाचं आहे आणि बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल महत्त्वाची आहे. मग तुम्हाला सहावं शेड्यूल जर विचारलं तर सहाव्या शेड्यूलमध्ये कोणते राज्य येतात हा जर तुम्हाला प्रश्न आला तर त्यामध्ये पहिले तर आपल्याला बघितलं की आसाम येते, बरोबर, त्यानंतर मेघालय येते, ठीक आहे, त्यानंतर त्रिपुरा येते आणि त्यानंतर मिझोराम येते. असा मॅप काढून लक्षात ठेवा, म्हणजे व्हिज्युअली तुम्हाला लक्षात राहील. तुमच्या प्रिलिम्स आणि मेन्समध्ये कायम यावर तुम्हाला प्रश्न येतो. आता याचे उद्देश तुम्हाला सांगितलं मी, आदिवासींचे हक्क असतील, सांस्कृतिक आणि जमीन संसाधनांचे संरक्षण असेल, यामध्ये त्यांना जास्त त्यांच्या अधिकारांचं प्रोटेक्शन केलं जातं. ठीक आहे, किंवा मग जे राज्य सरकार आहे, राज्य सरकार त्यांचे जे हे अधिकार आहे यामध्ये जास्त हस्तक्षेप करत नाही किंवा गव्हर्नरला स्पेशल पॉवर असतात हे हक्क त्यांचे प्रोटेक्ट करण्यासाठी. कळालं? मग आपण पुढे बघूया आणखी अधिकार. मी तुम्हाला सांगितलं जम जल जंगल जमीन, ठीक आहे, जल जंगल जमीन जे रिसोर्सेस आहे, लोकल रिसोर्सेस, त्याबद्दल अधिकार असतात. मुख्य उद्दिष्ट काय, आदिवासींच्या जमिनी आणि संसाधनं गैर आदिवासींकडे जाण्यापासून रोखणे हा त्याचा एक मुख्य उद्दिष्ट आहे. आणि दोनशे चौवेचाळीस सबसेक्शन वन आणि दोनशे चौवेचाळीस सबसेक्शन टू हे काय तुम्हाला माहिती पाहिजे. तर दोनशे चौवेचाळीस सबसेक्शन एक जे आहे यानुसार पाचवी जी अनुसूची आहे त्याच्यातले जे राज्य आहे त्यांचे अधिकारांचं जे वर्णन आहे ते याच्यामध्ये केलेलं आहे, किंवा मग ते जे प्रोव्हिजन आहे, जी तरतूद आहे ती दोनशे चौवेचाळीस सबसेक्शन वनमध्ये काय आहे तर फिफ्थ शेड्यूल बाबत आहे. ठीक आहे, आणि दोनशे चौवेचाळीस जी जी आहे ती सिक्स्थ शेड्यूल बाबत आहे. कळालं? एवढं इझी आहे, तुम्हाला प्रश्न येऊ शकतो प्रिलिम्सला. आता पुढचं जे आर्टिकल आहे आपलं, सशस्त्र सेना विशेष अधिकार कायदा एकोणावीसशे अठ्ठावन्न. आता का न्यूजमध्ये, तर मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशातील काही भागामध्ये सहा महिन्यासाठी हा कायदा एक्सटेंड केलेला आहे. ठीक आहे, हा कायदा काय आहे तर भारतीय संसदेने एकोणावीसशे अठ्ठावन्नला हा मंजूर केलेला आहे. हा कायदा अशांत क्षेत्रे किंवा मग डिस्टर्ब्ड एरियाज म्हणून काही जी एरिया आपण घोषित केलेले आहे त्याच्याबद् त्या एरियामध्ये आपले जे सशस्त्र सीमा बल आहे त्यांना काही विशेष अधिकार प्रदान करतो. ह्या भागामध्ये भारतीय सशस्त्र दलांना सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष अधिकार देतो, स्पेशल पॉवर देतो, बरोबर आहे. अशांत क्षेत्र न्यायालय कायदा एकोणावीसशे विशेष न्यायालय कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार एखादा भाग एकदा अशांत घोषित केला तर तो मिनिमम तीन महिन्यासाठी अशांत राहील. ठीक आहे, लागू क्षेत्र बघा, सुरुवातीला एकोणावीसशे अठ्ठावन्नला नागा टेकड्यांसाठी हा कायदा लागू झालेला होता, पण हळूहळू सेवन सिस्टर जे आहे, सात भगिनी नका करू याला, सेवन सिस्टरच म्हणा, ठीक आहे, सेवन सिस्टरच्या बाकीच्या राज्यांमध्ये हा काय म्हणून आपण त्याला की एक्सटेंड करण्यात आलेला आहे. एकोणावीसशे त्र्याऐंशीला पंजाब आणि चंदीगडसाठी स्वतंत्र कायदा होता, सत्त्याण्णवला तो रद्द झाला. आपल्याला माहिती आहे की खलिस्तान जी मुवमेंट होती त्यासाठी हा होता. एकोणावीसशे नव्वदमध्ये जम्मू काश्मीरमध्ये लागू झाला हा अठ्ठावन्नचा जो कायदा आहे तो जम्मू काश्मीरमध्ये एकोणावीसशे नव्वदपासून लागू आहे, अजूनही पण लागू आहे. ठीक आहे, आता पुढचा जो पॉईंट आहे आपला तो लडाख आहे की लडाखमध्ये आंदोलन का चाललेलं आहे. ठीक आहे, आता माहिती आहे आपल्याला की लडाखमध्ये आंदोलन जे आहे ते थोडंसं हिंसक झालेलं आहे. तिथले जे कार्यकर्ते आहे सोनम वांगचुक यांना N S A national security ॲक्टच्या under arrest करण्यात आलेला आहे, बरोबर. तर या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काय होता बघा. एक तर आपल्याला माहिती आहे लडाख जे आहे दोन हजार एकोणावीस पासून केंद्रशासित प्रदेश आहे, तर त्यांचं म्हणणं आहे लडाखला राज्याचा दर्जा द्या. दुसरं काय, लडाखला सहाव्या सूचीमध्ये टाका. आपण बघितलं की सहावी सूचीमध्ये तुमचे जे कम्युनिटी सांस्कृतिक अधिकार आहे, आर्थिक अधिकार आहे, जल जंगल जमीनचे अधिकार आहे, त्यांच्याबद्दल स्पेशल प्रोटेक्शन दिलं जातं जर तुम्हाला सहाव्या अनुसूचीमध्ये टाकलं तर. तर त्यांचं हे डिमांड आहे की आम्हाला सहाव्या अनुसूचीमध्ये लडाखचा समावेश पाहिजे. त्यानंतर स्थानिकांसाठी नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे लडाखमध्ये जे चाललंय ते. त्यानंतर जास्तीत जास्त राजकीय प्रतिनिधित्व पाहिजे. आता बघा लोकसभेमध्ये लडाखला फक्त एक सीट आहे, एक, ठीक आहे. मग त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जास्त रिप्रेझेंटेशन पाहिजे. मग आता हे जे आंदोलन चाललं याचं नेतृत्व कोण करतं, एक लेह अपेक्स बॉडी नावाची एक संघटना आहे, त्यानंतर कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स एक संघटना आहे, आणि त्यानंतर आता ह्या ज्या दोन संघटना आहे यांच्यामध्ये काही मतभेद आहे, पण घटनात्मक हमी आणि स्वायत्तता याच्याबद्दल हे जे आहे ते एकत्र आलेले आहे. पूर्वी बघा, आता जे पूर्वी जे आहे ना, पूर्वी केंद्र सरकारने काही मागण्या ऑलरेडी मान्य केलेल्या आहे, जसं की पंच्याण्णव टक्क्यां पंच्याण्णव टक्के जे लोकल नोकऱ्या असतील त्यामध्ये आरक्षण असणार आहे इथल्या कम्युनिटीजना. त्यानंतर हिल डेव्हलपमेंट काउन्सिलमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण असणार आहे आणि जे डोमेसाईलचे निकष असणार आहे ते देखील कडक असणार आहे. त्यानंतर ज्या लडाखी भाषा आहेत त्यांना देखील मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, हे जे आहे हे प्रोव्हिजन किंवा मग ह्या ज्या डिमांड आहे त्या केंद्र सरकारने ऑलरेडी मान्य केलेल्या आहे असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. आता जर नवीन प्रकरण जे आहे ते चिघळलं कधी बघा, हवामान कार्यकर्ते सोनम वांगचुक यांच्या सोबत उपोषण करणारे दोन वृद्ध आंदोलनाची प्रकृती खालावली. ठीक आहे, त्याच्यामुळं तिथले जे युवक आहे त्यांनी आंदोलन तीव्र केलं. ठीक आहे, केंद्राचा आरोप आहे की जे वांगचुक आहे ते हिंसा भडकवत आहे म्हणून त्यांना अरेस्ट केलेला आहे. ठीक आहे, आता मग केंद्र आणि आंदोलनकर्ते आहे त्यांच्यामध्ये जे दृष्टिकोन आहे पुढे प्रोसेस कशी करायची त्याच्याबद्दल थोडासा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. ठीक आहे, पण याच्याबद्दल जर तुम्हाला विचारलं याच्याबद्दल सोल्युशन काय असणार आहे तर लडाख हा संवेदनशील संवेदनशील सीमाक्षेत्र आहे. आपल्याला माहिती आहे की अक्साई चीन आहे, चायना आहे समोर, आपल्याला माहिती आहे की गलवान झालेले दोन हजार वीसला, त्या कंटेक्स्टमध्ये लडाख हा संवेदनशील क्षेत्र आहे, त्यामुळे तिथले जे लोक आहे त्यांचा अविश्वास आपल्याला परवडणारा नाही आहे. ठीक आहे, म्हणून त्यांच्या ज्या डिमांड आहे, जर रास्त डिमांड असतील, न्यायिक डिमांड असतील तर ते आपण मान्य केल्या पाहिजे. न्याय अपेक्षा पूर्ण करणं भारताच्या सुरक्षेला धक्का न लावता आवश्यक आहे. हे आजचे महत्त्वाचे पाच चार पॉईंट होते. ठीक आहे, पण भेटूया पुन्हा एकदा नवीन सेशनमध्ये, थांबतो इथे.